परवानगी दिली आहे सभापती महोदय की ज्या नियमांची पायमल्ली किंवा आज जो काही गळा छेपला गेलाय या लोकशाहीचा खून जो झालाय त्याचा निषेध करण्यासाठी मी खरं इथे उभा आहे आज जो उपसभापतींवरती विश्वासदर्शक ठराव आणला गेला आम्हाला ही माहिती आम्ही या सभागृहाला की कुठल्या नियमाप्रमाणे हा प्रस्ताव आला एक तर कुठल्या नियमाने हा प्रस्ताव दाखल केला या सभागृहाची परंपरा या सभागृहाची संस्कृती या सभागृहात हे सभागृह नियमांचं सभागृह म्हणून ओळखलं जातं तिथे कायदे बनले आहेत तिथे कायदे बनले जातात आणि ज्या सभागृहात कायदे बनले जातात त्या सभागृहातच कायद्याची पाय बनली होत असेल त्या सभागृहातच कायदे पायदळी तोळवले असतील तर इकडे येण्याचं प्रयोजन काय मी हे पुस्तक नियमांचं पुस्तक आपल्यासमोर ठरवते याच्यामध्ये कुठल्या नियमाने हा प्रस्ताव आज सभापतींवरचा विश्वासदर्शक प्रस्ताव इकडे आला आणि तो ताबडतोब पारित केला त्याचे नियम काय कुठल्या नियमाने पारित केला आम्ही पोल मागितलं पोल आम्हाला दिलं नाही त्याच्यावरती सदस्याला सभागृहात आपले विजय मांडता येतात की अविश्वास विश्वास का देतो हे सगळं मानण्याचे अधिकार आमच्या अधिकारावरती आपण आपल्या अधिकारात हक्का आमच्या आमच्या हक्कावरती आज गदा आलेली आहे आणि म्हणून आपल्याकडनं आम्हाला हा दुरुस्त करून झालाय जो ठराव आपण इथे आणलाय तो कुठल्या नियमाने कारण नियम अकरा खाली फक्त रिमूव्हलची प्रोसिजर आहे आणि नियम तेवीस मध्ये प्रस्ताव आपण दाखल करू शकतो परंतु प्रस्ताव दाखल करताना देखील त्याची मुदत किती असली पाहिजे तो कसा दाखल केला पाहिजे तो विरोधी नेत्याने च्या माहितीत आहे की नाही सभागृहाच्या गटानंत्यांच्या बैठकीमध्ये त्याच्यावरती चर्चा होते की नाही आणि ज्या वेळेला तुमच्याकडे एवढी जर मेजॉरिटी आहे या मेजॉरिटीचा जर वाद सरकारला सा असेल तर त्याने मतदानाने सिद्ध करून दाखवावा कामकाजात घ्या तुम्ही मतदान घडवून घ्या सभापतींच्या जोरावरती केवळ आम्ही अल्पमतात हो। मध्ये आहोत म्हणून आमचा गळा दाबण्याचा प्रयत्न करू नका आज जे झाले ते गळा लाभण्याचा प्रयत्न झालाय आम्हाला हे योग्य नाहीये आमच्याकडे आज अल्पमत असेल कदाचित तुमच्याकडे मेजॉरिटी आहे तुम्ही मेजॉरिटीने मतदानाचा हक्क आहे त्या प्रस्ताव मताला टाकून तुम्ही तुमच्या उपसभापतींवरती विश्वास दाखवू शकला असतात काल देखील आपण रिमोलचा प्रस्ताव उद्या चौदा दिवस होत असताना केवळ संविधानाचं एक कलम दाखवून त्या संविधानावरती जे चर्चा होणार आहे ती चर्चा कुठल्या दिवशी होणार आहे ते देखील आम्हाला सांगावं पण त्या अगोदर न विसरता एक गोष्ट सांगतो आज पंकज भुजबळ यांचा आज वाढदिवस आहे हे सभागृह त्यांना मनपूर्वक सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि किमान त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी देखील लोकशाहीचा खून होताना त्यांनी उघड्या डोळ्याने बघून ये आणि भुजबळ साहेब असताना आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम हे आपल्या चांगल्या दिवशी होऊ नये अशी आमची इच्छा आहे पण पण महत्वाचं आहे की जे आपल्याला मार्गदर्शन झालंय याच्या बाबतीमध्ये आपण हा जो काही ठराव मंजूर केलेला आहे आपण या ठरावाला चुकीची आज पायंडा या सभागृहात पाडलेला आहे आम्ही सगळे जे काय आमचं म्हणणं आहे ते म्हणणं आमचं झाल्याच्या नंतर या सरकारचा आम्ही निषेध करतो या सभापतींच्या या निर्णयाचा आम्ही आम्हाला अमान्य आहे आपल्याला माहिती आहे की हे निर्णय आपल्याला कोर्टात चॅलेंज करता येत नाही आणि म्हणून त्याचा आधार घेऊन आपण हवं हो तसं कामकाज करू शकत नाही या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्याचा आवाज दाबला जातोय विरोधी पक्ष नेता एवढा गोंधळ चालू असताना विरोधी पक्ष नेत्याला एक दर्जा सांगू त्याला घटनात्मक दर्जा आहे त्याला त्या दर्जाचा देखील आपण पायबल्ली करताय त्या विरोधी पक्ष नेत्याला जवळजवळ एक तास विरोधी पक्ष नेता उभा होता परंतु विरोधी पक्ष नेत्याला देखील आपण बोलू दिलं नाही हे सभागृह असं आपल्या मनमानी कारभाराने चालणार नाही हे सभागृह चालवायचं असेल तर या सभागृहात नियम आहेत या सभागृहाची संस्कृती आहे कौल शंकरची पुस्तक आहेत पार्लमेंटरी कसं चाललं पाहिजे सभागृह याच्या गाईडलाईन्स आहेत या सगळ्या गाईडलाईन बाजूला काढून हे सगळं फायदे तुळून आपण जो निर्णय दिलाय या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आणि माझे सहकारी बोलण्याच्या नंतर आमचा निर्णय जाहीर करतो उद्या कमीत कमी तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिली म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांनी आम्हाला दिलेले मूलभूत अधिकार सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहाच्या आत हे अबाधित राहतात की नाही अशी आता ही चिंता आमच्या डोक्यामध्ये आहे सभापती मोदया या सगळ्या याचं जे मूळ आहे आम्ही वारंवार जे सांगतोय ही पुस्तकं कशासाठी आहेत ही पुस्तकं म्हणजे आपल्या पिजन काय बॉक्स काय म्हणायचं हो नाही सांगितलं बॉक्स मध्ये आपण जे काही ठेवतो ते पुस्तक नाहीत वैभव आहे या महाराष्ट्राचं पुरोगामी महाराष्ट्राचं अनेक या सभागृहामध्ये आपण कायदे बनवले कष्टकऱ्यासाठी शेतकऱ्यासाठी महिलांच्या सुरक्षेसाठी मुलांच्या सुरक्षेसाठी कामासाठी कामाच्या पद्धतीसाठी अनेक कायदे आपण बनवले आणि हे सगळे कायदे आपण ह्या नियमानुसार बनवतो आपण ज्या आसनावर बसलेले आहात हे आसन आपले घटनात्मक आसन आहे त्याचप्रमाणे या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांचं आसन सुद्धा घटनात्मक आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ह्या सभागृहाचे प्रमुख असतातच परंतु त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने जो सन्मान असतो तो विरोधी पक्ष नेत्याचा असतो गेली पंधरा दिवस झाले आम्ही पाहतोय की ज्या ज्या वेळेला त्यांनी या ठिकाणी हात वोर केला, चुकुन तेना वर केला कधीतरी चुकून त्यांना वेळ दिला जातो कसं चालतंय हे सगळं मी आपल्याला फक्त माहिती करता सांगतो आपल्याला माहिती असेलच आपलं आपलं सचिवालय माहिती देईल परंतु आज त्यांचा सुद्धा मला या ठिकाणी मुद्दा निषेध करायचा आहे नियमांची बाजू त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली असेल नसेल मला माहित नाही परंतु आपल्या नियमामध्ये कुठेही या सगळ्या प्रोव्हिजन नसताना ज्या पद्धतीने ते फक्त मला हलवून इकडे सांगत होते ते आम्हाला अजिबात आवडलं नाही ते आम्हाला आवडलं नाही याच्यासाठी ते महत्वाचं नाही ते ते ह्या लोकशाहीचं खून करणार आहे आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या सभागृहाचं वैभव आज मी जर असं म्हणालो फार वाईट शब्द वापरणार आहे आणि मला माफ करा मला माफ करा आणि मला त्याच्यासाठी सस्पेंड करा माझी तयारी आहे विरो विरो या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा आजचा काळा दिवस जर मी म्हणालो तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होऊ नये एकही काम आमच्या विरोधकांचा विरोधकांचे आमचे हक्क सगळे अबाधित असताना या नियमानुसार या सभागृहामध्ये नियमबाह्य काम होतंय रेटून नेलं जाते दुर्दैव असं आहे आपण पीठासीन अधिकारी म्हणून इथे बसलात राज्याचे मुख्यमंत्री इकडे बसलेले आहेत तरी सुद्धा ते काम रेटून नेण्यात आलं आम्हाला कामाच्या बाबतीमध्ये बघायचा आहे तो भाग वेगळा दादा कधीतरी आपण इकडे तिकडे असतोच हे लोकशाहीचं वैभव आहे पण असं कधी तुमच्या आयुष्यात तरी तुम्ही पाहिलं का तुम्ही चाळीस पंचेचाळीस सुद्धा सभागृहामध्ये सभापती महोदयांच्या निर्णयाबाई आपण बोलू शकत नाही सभापतींच्या मी माझ्या नियमाला धरून बोलतोय असं बोलता येईल माझ्या नियमानुसार मी बोलतोय आणि मी आपल्याला सांगितलंय आपल्याला जर वाटत असेल मी अयोग्य बोलतोय माझ्यावर कारवाई करा परंतु माझा आवाज या सभागृहामध्ये आपण डाबण्याचा पूर्ण प्रयत्न करू नका आम्हाला हे माहितीये की आपण आपण सुद्धा आपण सुद्धा त्या पीठाची जागेवर बसल्याच्या नंतर एक वेगळं तुमची भूमिका असते मला नम्रपणे सामावस सांगावस वाटेल महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर एकोणीसशे साठ नंतर या जागेवर अनेक लोक बसले अनेक लोकांनी देशाला दिशानिर्देशक याच्यावर या, या, या पदावरना निर्णय दिलेले आहेत ज्याच्यामध्ये नियम झाले कायदे झाले आजही त्या नियमांचं पालन देशातल्या इतर राज्यामध्ये होतं माझ्या राज्यामध्ये होत नाही माझ्या राज्यामध्ये माझे नियम सगळे पायदेही चोडवले जातात एक सदस्य म्हणून माझा अधिकार जो हा जो हे करण्यात येतो डावलण्यात येतो आणि म्हणून मी म्हटलं की आजचा दिवस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर आजचा दिवस या सभागृहाचा शाळा दिवस जर मी म्हणालो तर त्याच्यामध्ये अतिशय होऊ नये होऊ नये एक उदाहरण आणखीन देतो आपल्याला सभापती महोदया या, या बाकावर, चार -चार फक्त सदस्य हो होते आठवते चार सदस्य होते पाणीवालीबाई आपले भुजबळ साहेब ही सगळी मोठी माणसं चारच होते काही वेळेला तर दोनच होते शेका पक्षाचा एक आणि समाजवादी समाजवादीचा एक परंतु त्यांचा आवाज कधीही डोळण्यात आला नाही किंवा सगळ्यात जास्त जर भाषण तुम्ही काढलीत या सभागृहाच्या याच्यातून सगळ्यात जास्त प्रश्न ही विरोधकांची आहे विरोधी बाकावरची आहेत आणि त्यांनी दिलेले जे काय सूचना आहेत त्याच्या आधारवर निर्णय झालेले आहेत आणि म्हणून माझी विनंती आहे सभापती महोदय आपल्याला की अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी हा जो आजचा काळा दिवस हो त्याला कारण आहे आणि हे दुर्दैवाने देशाच्या इतिहासामध्ये नोंद केले जाईल आणि दुर्दैवाने या ज्याच्यामध्ये आपलं नाव नोंदलं जाईल याची आम्हाला चिंता आहे महाराष्ट्राच्या पिडासीन अधिकाऱ्याचं कुठलंही अशा पद्धतीने नाव यावं हे आम्हा सगळ्यांना लाजिलवान हो आहे आम्हाला सगळ्यांना अतिशय मनापासून वेदना होतात दुःख होत आहे परंतु सभापती मोदया अशा पद्धतीने आमचा जर आवाज दाबला जात असेल आम्ही दीड तास इथे उभे होतो एकही वेळा तुम्ही आम्हाला सांगितलं नाही की मी ह्याच्यावर निर्णय देते आणि तुम्ही बसा आणि आम्हाला त्याची ती आम्हाला मेहबानी नको आमच्या ताकद आहे आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आमची ताकद आहे आणि आम्ही ती वापरणारच कारण तो अधिकार मला माझ्या घटनेने आणि माझ्या नियमाने दिलाय आणि आम्ही काय म्हणत होतो नियम नियमानुसार तुम्ही सभागृह चालवा नियमानुसार तुम्ही आम्हाला काय जे कामाला एक सजा द्यायची ते द्या नियमानुसार आम्हाला बोलू द्या परंतु आम्हाला बोलायच्या द्यायचं नाही विरोधी पक्ष नेत्या जर महत्वाचं पद बाई वेळ संपली बाई आपण विशेष विशेष उल्लेख सुरू करतोय विशेष उल्लेख सुरू करतोय विशेष उल्लेख सुरू करतोय विशेष उल्लेख सुरू करतोय विशेष उल्लेख चालू करतोय शशिकांची शिंदे तुमच्या प्रश्नापासून विशेष उल्लेख आपण विशेष उल्लेख चालू करतोय पती महोदय मी मनापासून आपलं धन्यवाद देऊ निदान तुम्ही तरी आमचं ऐकत आहेत दोन वर्ष दोन तास आम्ही बोलतोय कोणी बोलत नव्हतं मी फक्त स्वतः परंपरावर बोलणार आहे जे काय नियमावर जात नाही आता नियमावर जाऊन काय होत नाही माहिती आहे मला एवढंच दोन नाही दोन मिनिट दोन मिनिटात दो मला एवढंच कळत नाही या सभागृहामध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही ज्यावेळा हरकत घेतली त्याचं रुलिंग द्यायला पाहिजे नव्हतं आपण रुलिंग दिलं नाही काल आयुष्याचा ठराव नामंजूर केला आज अचानक कुठल्याही या असलेल्या कामा कामकाजावर न दाखवता आपण लगेच विश्वासाचा ठराव आणला तुम्ही घाबरताय आता सर्व आरोप आहे कारण ही चर्चा होऊ नये आणि या चर्चेच्या माध्यमातून या असलेल्या सदनामधून कशा पद्धतीने चुकीचं चा कामकाज चाललेलं आहे कशा पदाच्या बाबतीमधलं आमच्या चर्चा होऊन आम्ही जे काही आरोप करणार होतो त्याची चर्चेला सरकार घाबरलं असं माझं मत आहे मला एकच सांगायचंय चा की आपण ज्या तेवीस खाली चर्चा आणली त्या चर्चेमध्ये या ठिकाणी माहितीच एका अचानक कुठली चिठ्ठी येते आणि लगेच तिथं सभागृहामध्ये ती मांडली जाते आणि आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडली गेली कुठल्या रुलप्रमाणे आली पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये ठराव मांडू शकतो का हा त्यांचा प्रश्न होता अग आम्हाला रुलिंग द्यायचं या सदनाचं एक उच्च दर्जा आहे आणि या सदनामध्ये चर्चा होतात नियम होतात त्याची बाहेर चर्चा होते आज ही चर्चा बाजूला ठेवून कोणाला तरी पाठीशी घालायचंय कोणाला तरी वाचवायचंय आणि कोणाच्या बाबतीमध्ये चर्चा करू नये म्हणून हे कामकाज केलेलं आमचा आरोप आहे आमचं म्हणणं आहे की आम्ही मागितलेल्या न्यायास न्याय द्यावा आणि लोकशाहीचा खून केला असं म्हणणं आमचं आहे आम्ही तुमचा निषेध करतो विशेष उल्लेख चालू करतोय विशेष उल्लेख चालू करतोय विशेष उल्लेख चालू करतोय विशेष उल्लेख चालू करतोय चला विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेते विरोधी पक्ष नेते दोन मिनिटं तुम्हाला मला वेळेचं बंधन नाही देत तुम्हाला तुम्ही मला वेळेचं बंधन नका देऊ तुम्ही प्लीज हा मला वेळेचं बंधन नका देऊ तुम्ही बाकी सदस्यांना द्या मला नाही वेळेचं बंधन पण हा विषय सुरू कुठून झाला दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस ला मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी एक पत्र दिलं होतं सभापतींना दिलं होत भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे त्र्याऐंशी ग महाराष्ट्र विधान परिषद नियम अकरा आम्ही पुढील प्रस्तावाची सूचना देत आहोत सूचना आम्ही दिलेली आहे ती सूचना देत असताना त्याच्यात जे म्हटलेलं आहे नियम अकरा मध्ये सभापती किंवा उपसभापतींना पदावर दूर करण्या संबंधीच्या ज्या प्रस्तावाची हो संविधानाच्या दिवसांची सूचना देण्यात असेल असा प्रस्ताव सूचनेची मुदत संपल्यानंतर शक्य तितक्या लवकर सभापतींनी विधान परिषदेला वाचून दाखवतील व नंतर जे जे सदस्य उक्त प्रस्ताव मांडण्याची परवानगी देण्यास अनुकूल असतील त्यांना आपल्या जागेवर उभे राहण्याची विनंती करतील आणि जर दहाहून कमी नाही इतके सतराशे देण्यात उत्तर आहे असे प्रस्ताव ज्या दिवशी पर्यंत त्या दिवसापासून सात दिवसाहून जास्त उशिरा नाही अशा दिवशी ते ठरवतील त्यासाठी विचारात घेणार माझा सांगण्याचा सा मुद्दा असा आहे की आम्हाला हा नियम लावण्यासाठी चौदा दिवसाची अट आहे त्याच्यानंतर सभापती ठरवतील सात दिवसाच्या आत की याच्यावर काय करायचं काय नाही तर हा विरोधी पक्षाला अशा पद्धतीनं नियम चौदा दिवसाचा लागू आहे दहा सदस्य उभा करून तर मला सांगा तुम्ही की कोणत्या अधिकारात तुम्ही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे असा असा विश्वास व्यक्त करता तुम्ही विश्वास व्यक्त करा तुमच्याकडे मेजॉरिटी आहे बहुमते काही हरकत मंजूर करा पण आम्हाला आमचं म्हणणं तर मानू द्या की आम्ही अविश्वास का व्यक्त केलाय तुमच्याकडे मेजॉरिटी आम्हाला माहिती आहे मंजूर होणार आहे आमचं म्हणण्याचं काहीच होणार नाही पण मला असं वाटतं आम्हाला अधिकार आहे की हे आम्ही अविश्वास का आणलेला आहे का व्यक्त केलाय हा मानण्याचा आम्हाला अधिकार आहे आणि सभापती महोदय आपण हे आता सगळे सभासद बोलले खर तर जो कोणी चेअरवर बसतो एक तास हे सगळे सदस्य हो। आवाज देतो ते अंध तुम्ही साधा ढुंकून बघितले ना सभापती महोदय यांच्याकडे हे काय तुम्ही काय इथं पक्षाचे हे म्हणून बसलेले का पदाधिकारी म्हणून इथं तुम्ही सभापती म्हणून बसलेले ना तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्याची हो आवश्यकता आहे तुम्ही हे इकडं साधं डुंकून बघितलं नाही तुम्ही काय विरोधी पक्षाला एखादा निरोप देऊन बघा याच्यात काय कर चर्चा करायची काय करायची हे साधं बोललं नाही ही सभागृहाची आणि मी तर अधिकाऱ्यांना स्पष्ट केलं याच्यात अधिकारी पण दोषी आहे जे कोणी अधिकारी नियमात सांगावा लागेल तुम्हाला खुलासा करावा लागणार आहे जे या खुर्च्यावर बसले अधिकारी यांना यांना या नियमाचे या उत्तर द्यावं लागेल जे अधिकारी बदलेले यांना सांगावं लागेल की हे कामकाजामध्ये होतं का रोज तुम्ही ऑर्डर ऑफ द डे काढता याच्यामध्ये होता का तुम्ही विश्वास व्यक्त करता करा ना उद्या सकाळी येऊ द्या याच्यात ये कार्यक्रम पत्रिकेमध्ये येऊ द्या परंतु तुम्ही सगळं उभा राहता आणि अशा पद्धतीनं बोलू देत नाही मला असं वाटतं हा सभागृहाचा सगळ्यांचा अवमान सातत्यानं होतोय सत्ताधारी पक्ष एक मस्ती आल्यासारखा स्वतःच्या बहुमताचा बहुमताचा बहुमता गैरवापर करत आहे आम मा झाल्यासारखा अशा पद्धतीनं वागत आहे विरोधी पक्षांनी बोलायचं नाही का विरोधी पक्षाने बोला तुम्ही सोहळा बघता लक्षवेधी लागतात सत्ताधारी पक्षाच्या प्रश्न विचारतात सत्ताधारी पक्ष मंत्री त्यांना सांगायला सांगतो म्हणजे काय हे काय प्रकार आहे तुम्ही माझा किती लक्षवेधी लागल्या विरोधी पक्षाच्या किती लागल्या सत्ताधारी पक्षाच्या किती लागल्या या कशासाठी या लक्षवेधी असतात कशासाठी प्रश्न तर असतात जर विरोधी पक्षाला संधी भेटत नसेल सत्ताधारी पक्षाचे रोज कामा होतात रोज मंत्री भेटतात रोज त्यांच्या बैठका होतात विरोधी पक्षाला साधे मंत्री भेटत नाही लक्षवेधी असेल हे जे वापरण्याचा अधिकार खऱ्या अर्थानं विरोधी पक्षाला आहे आणि तुम्ही जर बोलत असाल तर सगळ्या मी लक्षवेधी सहज मोजल्या मागच्या दहा बारा दिवसाच्या तर सगळ्यात जास्त लक्षवेधी सत्ताधारी पक्षाचे आणि म्हणून मला सांगण्याचा सा मुद्दा आहे की जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक एक एकांगी पडेने या सभागृहाचं कामकाज चालवण्याचा प्रयत्न सभापती असेल किंवा तालिका सभापती करतात मला असं वाटतं आम्हाला हे बोलू राहायला पाहिजे होतं आपण बोलू दिलेलो नाही आणि म्हणून तुम्ही बोलू देणार आहे का नाही देणार आहे तर आम्हाला ते सांगा बरोबर आहे मी हे पत्र दिलेलं आहे याचा नियमाखाली काय तुम्ही करणार मला असं वाटतं अधिकारी म्हणजे मी अधिकाऱ्यावर पण आरोप करेल अधिकाऱ्यावर आरोप करेल याच्यानंतर अधिकाऱ्यांना त्याच्यात या नियमाचा याच्यात तुम्हाला ओढावं लागेल जिथं जो चेअरवर बसलो त्याचा ऐकना म्हणजे तुम्हाला कायद्याची काय सांगू चेअरवर बसलेल्याला करू द्यावं लागेल गुपचू मूग मी बोल बसता बसता येणार नाही आपल्याला या राज्याप्रती जसे लोकप्रतिनिधी जबाबदारी तशी अधिकाऱ्याची पण जबाबदारी आहे आणि म्हणून मला असं वाटतं याच्याविषयी आपण रुलिंग द्यावं हे रुलिंग समाधानकारक नसलं तर आम्ही सभात्याग करू सभापती महोदय आम्ही कामकाजात भाग घेणार नाही आणि म्हणून याच्याविषयी नियमात तुम्ही काय सांगितलेलं आहे कशा पद्धतीने नियम आम्ही दिलेल्या पत्राचं काय झालंय आणि प्रवीण दरेकरांनी जे मांडलं ते कोणत्या नियमानवलं याचा खुलासा करा नाही त्याला तर आम्ही या सभागृहातून आम्ही कामकाजात सहभागी हो होणार नाही